Star 1 Maharashtra News. बातमी लावणे काम नाही, बातमीचा पाठपुरावा करणे काम आहे. जनसामान्यांचे निर्भीड व्यासपीठ Star 1 Maharashtra News. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
नाशिकचे शासकीय जिल्हा रुग्णालय वाऱ्यावर, जिल्हा शल्य चिकित्सकांचे मोठ्या प्रमाणात रुग्णालयाकडे दुर्लक्ष आहे. सीबीसी मशीन चालण्यासाठी लागणारे महाग लिक्विड उपलब्ध नसल्यामुळे गेल्या 2 दिवसांपासून नाशिकच्या शासकीय जिल्हा रुग्णालयात रुग्णांची हेळसांड होते. रक्ताची चाचणी करण्यात शासकीय जिल्हा रुग्णालय असक्षम आहे. शासकीय जिल्हा रुग्णालयाचे शल्य चिकित्सक यांचे रुग्णालयाकडे मोठ्या प्रमाणात दुर्लक्ष आहे. जिल्हा रुग्णालयामध्ये गेल्या 2 दिवसापासून रक्ताशी संबंधित एक चाचणी बंद आहे. कंप्लीट ब्लड काउंट सीबीसी मशीनसाठी अभिकर्मक लिक्विड उपलब्ध नाहीत, ज्याद्वारे रुग्णांचे नमुने तपासले जातात. अर्बामॅनियम नावाचे हे अभिकर्मक लिक्विड मशीनमध्ये टाकल्यानंतरच मशीनची प्रक्रिया पुढे जाते. मात्र शासकीय जिल्हा रुग्णालयातच हे लिक्विड शिल्लक नसल्याने रुग्णालयांचे मात्र मोठ्या प्रमाणात हाल होताना दिसून येत आहे. एकीकडे मात्र महाराष्ट्र शासनाने शासकीय जिल्हा रुग्णालयात सर्व उपचार मोफत होणार असल्याची घोषणा केली आहे. मात्र दुसरीकडे शासकीय जिल्हा रुग्णालयात रक्ताच्या चाचणीसाठी मशीनला लागणारे लिक्विड शिल्लक नसल्याने शासकीय जिल्हा रुग्णालयाच्या कामकाजावरती प्रश्नचिन्ह निर्माण होते. शासकीय जिल्हा रुग्णालयाचे जिल्हा शल्य चिकित्सक यांनी आपल्या शासकीय जिल्हा रुग्णालयाकडे लक्ष देण्याची गरज पडत आहे. शासकीय जिल्हा रुग्णालयामध्ये ही चाचणी आवश्यक आहे, कारण सध्या ताप, खोकला, सर्दी आदी आजारामुळे बहुतांश रुग्ण येत असतात. एकीकडे H3N2 विषाणू आणि कोरोनाचे संशयित रुग्ण येत आहे. शासकीय रुग्णालयात ही चाचणी उपलब्ध नसल्याने नाशिक जिल्हाभरातून गोरगरीब आदिवासी पाड्यातील, खेड्यापाड्यातील उपचारासाठी येणाऱ्या रुग्णांचे मात्र हेळसांड होताना दिसून येत आहे. Star 1 Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान पठाण, नाशिक.